Stockport. Learn, focus, earn.
नमस्कार, स्टॉकपोर्टच्या saptahiki मध्ये सगळ्यांचं स्वागत. आज सव्वीस मे दोन हजार चोवीस आणि रात्री नऊ वाजता आपण भेटत असतो दर रविवारी. तर मागच्या आठवड्यात आपण stocks बघितले होते, त्याचाही आढावा घेणार आहोत आणि या आठवड्यात मी कुठल्या स्टॉक्सवर लक्ष ठेवणार आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत. तर त्याच्या आधी आता सुरू करूया मागच्या आठवड्याचा आढावा. तर या आठवड्यातच निफ्टीने लाईफ टाईम हाय ब्रेक केलेला आहे. साधारण बावीस हजार आठशे पासष्टच्या आसपास निफ्टी घुटमळत होता आणि त्याच्यानंतर थोडासा त्याच्याच आसपास रेंगाळलेला दिसतोय. तर चार जूनच्या इलेक्शनच्या निकालाकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे, त्यामुळे ह्या आठवड्यात नक्की काय काय होतंय ते आपण बघणारच आहोत. पण त्याच्या आधी आता बघणार आहोत आपण मागच्या आठवड्याचा आढावा. तर मागच्या आठवड्यात आपण बघितलं होतं तो म्हणजे न्यूजन सॉफ्टवेअर आणि ओव्हरऑल थोडीशी रिकव्हरी होऊन वर जाणं अपेक्षित होतं, पण तो गेला नाही आणि त्याच्यामुळे नंतर आता चारही दिवस तो पडलेला दिसतोय. एकीकडे निफ्टी लाईफ टाईम हाय करताना हा स्टॉक खाली गडगडताना दिसतोय. दुसरा स्टॉक आपण बघितला होता तो म्हणजे एच जी इन्फ्रा आणि त्याच्यात आपण बघितलं होतं की तो बऱ्यापैकी सस्टेन झाला होता आणि बऱ्याच वेळेला असं म्हणतात की सस्टेन झाल्यानंतर कदाचित तो वर जाण्याची प्रोबॅबिलिटी जास्त असते, त्यामुळे तो अपेक्षेप्रमाणे वर गेला आणि इकडून चौदाशे ऐंशीच्या नंतर तो गाठत वर गेलेला आहे सोळाशे बेचाळीसपर्यंत. सो ही एक चांगली मुवमेंट या आठवड्यात या स्टॉकमध्ये मिळालेली दिसते. त्याच्यानंतर आपण बघितलं होतं ते म्हणजे डॉल्फिन ऑफशोअर्स, ज्याच्यात आपण म्हणत होतो की कदाचित पंप आणि डंप होऊ शकतंय की काय असं वाटतंय. त्यामुळे ओव्हरऑल बघायला गेलं तर कुठलाही स्टॉक असा नाईंटी डिग्री किंवा एटी डिग्रीमध्ये वर जात असेल तर ते धोकादायक असू शकतं. त्यामुळे अपेक्षित प्रमाणेच दोन दिवस तो त्याच्यानंतर वर गेला आणि एक मोठी मारुबोजू सदृश्य कॅन्डल करून तो खाली आलेला दिसतोय. दोन तीन दिवस तो खाली आला आणि परत एक बुलिश मारुबोजू कॅन्डल तयार झालेली आहे. कदाचित इथून तो पुढे कंटिन्यू करू शकेल, पण अशा प्रकारचं प्रॉफिट बुकिंग येणं ही एक तसं म्हटलं तर चांगली गोष्ट आहे, कारण एकाच ह्याच्यातून समजा एकाच दिशेने एखादा स्टॉक जात असेल तर ते थोडंसं धोकादायक ठरू शकतं. त्याच्यानंतर आपण बघितलं होतं ते म्हणजे डी-लिंक. तर डी-लिंकच्या ह्याच्यात सुद्धा थोडीशी रिकव्हरी आलेली दिसतेय आणि त्याच्यानंतर तो स्टॉक थोडासा तिथे रेंगाळलेला दिसतोय. ओव्हरऑल कदाचित पोल अँड फ्लॅगसुद्धा बनवायचा प्रयत्न चालू असू शकेल, पण प्रॉपर ब्रेकआउट सध्या तरी पोल अँड फ्लॅगचा नाही आहे, त्यामुळे ह्याच्यातसुद्धा वेट अँड वॉचची भूमिका असू शकते. तर आता हे होते मागच्या आठवड्याचे स्टॉक ज्याचा आपण आढावा घेतला. आता या आठवड्याचे स्टॉक. तर या आठवड्याचा पहिला स्टॉक आहे तो म्हणजे I S G C किंवा इस्जेक हेवी इंजिनिअरिंग लिमिटेड आणि ह्याच्यात ओव्हरऑल बघायला गेलं तर एक ट्रेंड कंटिन्युएशन पॅटर्न तयार झालेला दिसतोय, तो म्हणजे कप अँड हँडल किंवा कप अँड होल्डर. तर कप अँड होल्डरची समजा अप्रॉक्सिमेट अशी आकृती मी काढली तर हा एक कप बनलेला दिसतोय आणि हा एक होल्डर किंवा हँडल बनलेला दिसतोय. तर अशा वेळी मार्केट असं म्हटलं जातं थेअरीनुसार की मार्केट ट्रेंड कंटिन्युएशन पॅटर्न असल्यामुळे परत वरच्या दिशेने जाण्याची अपेक्षा असते.
आता ह्याच्यात वरच्या दिशेने तो किती जाऊ शकेल हे समजा आपल्याला काढायचं असेल तर एक टेक्निक वापरलं जातं, ते म्हणजे इकडून इकडे ही जी डेप्थ आहे ती मोजली जाते आणि तीच इकडे ठेवली जाते आणि त्याच्यानुसार तो वर किती जाऊ शकेल ह्याची आपल्याला अपेक्षा येऊ शकते किंवा एक अंदाज येऊ शकतो. तर हे तुमचं काम आहे की तो किती वर जाऊ शकेल हे तुम्ही काढून बघू शकता. तर हे तुमचा एक होमवर्क आहे असं म्हणू शकतो. कुठलाही बाय आणि सेल रिकमेंडेशन नाही, आपण जस्ट पॅटर्नचा अभ्यास करतोय, त्यामुळे ओव्हरऑल हा स्टडीसाठी आपण घेऊ शकता स्टॉक. तर मॉईल हा एक जो स्टॉक आपण बघतोय त्याच्यात एक चांगल्या प्रकारे पहिल्या दिवशी इकडे बऱ्यापैकी व्हॉल्यूम आलेला आहे आणि लोक त्याच्यात आत गेलेले दिसत आहेत, म्हणजे मोठे प्लेयर्सनी खरेदी केलेली दिसते. नंतर तीन दिवस साधारण इथे विक्री झालेली दिसते, पण व्हॉल्यूम फारसा नाही आहे. तर अशा वेळी त्याच्यात कदाचित ही छोटी रिट्रेसमेंट असू शकते असं दिसतंय. तर ह्याची रिट्रेसमेंट किती होऊ शकेल हे सुद्धा आपण फिबोनाचीच्या मदतीने काढू शकतो. तर फिबोनाची समजा मी इथे सिलेक्ट केली आणि इथे लावली एवढ्याशा पट्ट्यात, तर मला ह्या लेवल्स मिळतात इकडे आणि तेवीस टक्के, अडतीस टक्के, पन्नास टक्के यापैकी साधारण कुठल्या तरी लेवलनं रिट्रेसमेंट येऊ शकते. तर सध्याच्या याला आपण बघू शकतो की रिट्रेसमेंट जी आली आहे ती पन्नास टक्क्याच्या आसपास पोचलेली आहे आणि जिथे एक दोजी सदृश्य कॅन्डल बनलेली दिसते. त्यामुळे दोजी सांगते की मार्केट कन्फ्यूज आहे, त्यामुळे पुढची कॅन्डल कशी येईल हे मार्केटची दिशा ठरवणारं असतं की इकडून मार्केट कदाचित वर जाईल, म्हणजे असं जाऊ शकतं किंवा असं जाऊ शकतं. त्यामुळे पुढची जी कॅन्डल आहे हे त्याचं भवितव्य ठरवणार आहे. त्यामुळे या आठवड्यात या स्टॉकचं काय होतं आहे ह्याच्यावर मी लक्ष ठेवणार आहे. एक चांगली मुवमेंट ह्याच्यात येण्याची शक्यता असू शकते, त्यामुळे ह्याच्यावर मी लक्ष ठेवेन, तुम्ही सुद्धा लक्ष ठेवू शकता. बरं, इलेक्शनच्या रिझल्टचा आठवडा आहे हा, म्हणजे आता रिझल्ट आता लवकरच येणार आहेत, त्यामुळे मार्केटमध्ये जोरात आत्ता सध्या वोलाटॅलिटी आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा वेगळ्या कुठल्या स्टॉक्सवर लक्ष ठेवत असाल तर ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. तर हे होते या आठवड्याचे स्टॉक ज्याच्यावर मी लक्ष ठेवणार आहे, तुम्ही सुद्धा लक्ष ठेवू शकता. आणि तुम्ही कुठले स्टॉक समजा बघणार असाल स्पेशली तर ते सुद्धा कमेंटमध्ये सांगू शकता. दर रविवारी रात्री आपण नऊ वाजता भेटत असतो. हिंदी चॅनलसुद्धा आम्ही आता सध्या लॉन्च केलेला आहे, त्यामुळे समजा कोणी तुमचे हिंदी भाषिक मित्र असतील तर त्यांनासुद्धा लिंक फॉरवर्ड करायला विसरू नका. stockport हिंदी नावाने आम्ही लॉन्च केलेला आहे. आम्हाला संपर्क साधायचा असेल तर आमचा व्हॉट्सॲप क्रमांक आहे दिलेला आहे, तिथे तुम्ही कमेंट्स करून किंवा ओव्हरऑल क्लिक करून आम्हाला संपर्क साधू शकता. आपण भेटूया पुढच्या आठवड्यात पुन्हा एका नवीन एपिसोडसह. तोपर्यंत नमस्कार.
Stockport. Learn, focus, earn.